हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे madhurisrecipe मराठीमध्ये. चला तर आज आपण बघणार आहोत प्रीमिक्सपासून गुलाबजाम. गुलाबजाम कसे बनवायचे, ते चिरतात, आतमध्ये पाक पूर्ण मुरत नाही, अशा भरपूर गोष्टी घडतात. ह्या गोष्टी घडू नये, ह्या चुका तुमच्याकडून होऊ नये यासाठी ही रेसिपी खास आज तुमच्यासाठी. चला तर मग या ठिकाणी मी चितळेचं गुलाबजामचं प्रीमिक्सचं पॅकेट वापरलेलं आहे. हे साधारणतः आता मी कपाने मोजून घेणार आहे. खूप पूर्ण माप माप बंद पद्धतीने मी तुम्हाला हे गुलाबजाम कसे बनवायचे हे सांगणार आहे. अजिबात बिघडणार नाही, एकदम छान अशी रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी तीन कप झालेले आहेत आणि पूर्ण प्रीमिक्स मी वापरणार आहे. या ठिकाणी साडेतीन कप प्रीमिक्स यामध्ये माझं मापाने भरलेलं आहे. कपाच्या अंदाजे किंवा कपाच्या मापानुसार एकदम परफेक्ट असे मऊसूत जिभेवरती विरघळणारे असे गुलाबजाम, अजिबात तुमची प्रोसेस बिघडणार नाही. या ठिकाणी गठुळ्या व्यवस्थित आधी पिठाच्या फोडून घेतलेल्या आहे, मिक्स करून घ्यायचं. याला साधारणतः पीठ मळण्यासाठी मला दीड कप आणि वरतून चार चमचे पाणी या ठिकाणी लागलेलं आहे. साडेतीन कप प्रीमिक्सला दीड कप आणि वरून चार चमचे दूध या ठिकाणी लागलेलं आहे. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा वापर केला तरी चालेल, पण शक्यतो दूध वापरा, खूप छान. मी नेहमी दूध वापरते म्हणून मी खूप परफेक्ट असे वळले जातात पटकन. तुम्ही जर पाणी वापरलं तरी तितकेच पटकन वळतात. या ठिकाणी व्यवस्थित हलक्या हाताने छान आपण मळून घेऊया. खूप जास्त घट्ट पीठ या ठिकाणी करायचं नाहीये किंवा खूप जास्त लूजही नाही. आपल्याला पटकन हातावरती गोळा होईल ना या प्रमाणात पीठ करायचं आहे. पण मी तुम्हाला माप सांगितलेलंच आहे, त्यामुळे मापाच्या साहाय्याने जर तुम्ही केलं ना गुलाबजाम अजिबात बिघडणार नाही. छान याचा गोळा बनवून घेऊया आपण. खूप जणांच्या क्युरीज असतात की पाक पूर्ण आतपर्यंत मुरत नाही, आतमधून कच्चे राहतात. यासाठी भरपूर अशा टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशा चॅनलला सबस्क्राईब करा. मी प्रत्येक व्हिडिओ हा मापानुसार सांगत असते, त्यामुळे तुमची रेसिपी अजिबात बिघडणार नाही. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या ठिकाणी मी घट्टसर गोळा बनवून आता वीस ते पंचवीस मिनटं छान भिजवत भिजवून घेणार आहे. तोपर्यंत आपण पाक करायला घेऊया. या ठिकाणी साडेतीन कप आपलं प्रीमिक्स होतं. मी या ठिकाणी चार कप साखर घेतलेली आहे. तुम्हाला यापेक्षाही अजून गोड हवं असेल तर तुम्ही साधारणतः पाच कप साखर घेतली तरी चालेल. काही जणांना भरपूर गोड असे गुलाबजाम आवडतात, पण मी थोडेसे माझ्या पद्धतीने कमी प्रमाणात साखर थोडी मी यूज केलेली आहे. मी तुम्हाला पाच कप साखर या ठिकाणी सजेस्ट करेल. तुम्ही जर पाच कप साखर जर घेतली तरी चालेल. पाच कप सा साखर म्हणजे अंदाजे तुम्ही बाराशे ग्रॅम जरी वजनी साखर घेतली ना एवढ्या प्रीमिक्सला तरी चालेल. या ठिकाणी मी चार कप साखर माझ्यासाठी सफिशियंट आहे. खूप जास्त गोड मला चालत नाही, त्यामुळे मी साखरेचं प्रमाण जरा माझ्या पद्धतीने या ठिकाणी ठेवलेलं आहे. या ठिकाणी पाणी मी या ठिकाणी मोठे तीन ग्लास आणि त्यानंतर अर्धा ग्लास असं साडेतीन ग्लास पाणी या ठिकाणी मी घेतलेलं आहे. आणि पाक व्यवस्थित आपण उकळवून घेऊया. पाक जास्त घट्ट किंवा एक तारी असा अजिबात करायचा नाहीये. पाक करताना सर्वात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. पाक करताना पाकाची तार तुटली नाही पाहिजे. पाक खूप असा घट्टसर नाही झाला पाहिजे. पाक गुलाबजामचा जो पाक असतो ना तो एकदम पातळ असा असतो. या ठिकाणी मी चार कप साखर पूर्ण यूज केलेली आहे. तुम्ही यापेक्षा जास्तही यूज केली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पाक बनवताना पाक आपल्याला फक्त उकळवून घ्यायचा आहे. जोपर्यंत साखर पूर्ण पाण्यामध्ये विरघळत नाही आणि थोडासा पाकाचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत फक्त आपण उकळवून घेणार आहोत. दणकवून उकळवून घ्यायचा. पाच ते सात मिनिटात पाक एकदम परफेक्ट असा बनतो. खूप जास्त प्रमाणात वीस पंचवीस मिनिटं पाक बनवत बसायचं नाही, कारण आपल्याला घट्ट पाक अजिबात नको आहे. या ठिकाणी मी वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूड आणि तुम्ही जर यामध्ये अजून केशरही टाकलं तरी चालेल, वास खूप छान येतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाच मिनिटानंतर पाक चिकट झालाय पण तार अजिबात तुटत नाहीये. हाताला पाक चिकट लागतो पण तार अजिबात तुटत नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान व्यवस्थित गोळा भिजलेला आहे. पीठ जे आहे ते एकदम छान असं भिजलेलं आहे. हातावरती जर घेतलं ना खूप पटकन असा त्याचा राऊंड, त्याचा बॉल असा तयार झाला पाहिजे. या पद्धतीत पीठ भिजवलं पाहिजे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हातावरचे असं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. गुलाबजाम बनवताना आता महत्त्वाच्या टिपा, ह्यामध्ये गुलाबजाम जेव्हा आपण बनवतोय त्यामध्ये साईज पोर्शन जो आहे तो छोट्या आकाराचा ठेवायचा आणि तुम्ही बघू शकता एकही क्रॅक किंवा एकही चीर वळताना गेलेली नाहीये. जर त्यामध्ये चीर गेली तर ते गुलाबजाम तेलात जाऊन विरघळतात. त्यामुळे काय करायचं, मळताना त्याला एकही चीर जाता कामा नये. जर चीर पिठाला जात असेल, वळताना जात असेल तर तुम्हाला अजून थोडीशी दुधाची गरज आहे हे तुम्ही समजून घ्यायचं.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता हातावरती घेतल्यानंतर एकदम परफेक्ट असे गुलाबजाम होत आहेत. अजिबात कोणत्याही प्रकारची चीर किंवा असे ओबडधोबडही दिसत नाहीये, एकदम परफेक्ट असे पेढ्यासारखे मऊसूत एकसारखे असे दिसत आहे. या ठिकाणी गुलाबजाम बनवताना एवढ्या पिठाचे तुम्ही जर एकाच वेळेस गुलाबजाम बनवत बसला तोपर्यंत जे आधी बनवलेले गुलाबजाम असतात ना ते सुकून जातात, त्याला हवा लागते. तर अशा वेळेस काय करायचं, जे गुलाबजाम तुम्ही आत्ता जस्ट बनवले आहे दहा ते पंधरा गुलाबजाम बनवून घ्यायचे आणि पटकन तळायला घ्यायचे आणि त्यानंतर बाकीचे गुलाबजाम पुन्हा बनवायचे, पुन्हा तळायला घ्यायचे. जर तुम्ही एकाच वेळेस जर सर्व गुलाबजाम बनवून तळायला घेतले तर नंतर मग त्याला क्रॅक जातात आणि त्या क्रॅकमध्ये ते दिसायलाही छान दिसत नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी फक्त दहा ते बारा गुलाबजाम या ठिकाणी बनवून घेतलेले आहे. या ठिकाणी मी छोटीशी गोळी तयार तेलामध्ये टाकून बघितली आहे, ती लगेच टाकल्या टाकल्या वरती येत नाहीये, एकदम हलकेसे बुडबुडे येत आहे. या ठिकाणी अशा प्रमाणात तेल आपल्याला तापून घ्यायचं आहे. तेल तापवतानाही काही टिप्स आहे, तेल अजिबात खूप जास्त प्रमाणात गरम नको आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता टाकल्यानंतर फक्त बुडबुडे आले पाहिजे. गुलाबजाम लगेच वरती आला तर समजायचं तुमचं तेल जास्त प्रमाणात तापलंय, एवढं कडक तेल आपल्याला तापवायचं नाहीये, खूप हलकं असं तेल तापवायचं आहे. या ठिकाणी गुलाबजाम एक एक करून असं व्यवस्थित सोडायचा आणि झाऱ्याने लगेच गुलाबजामांना टच करायचं नाही. तुम्ही स्पूनच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने गुलाबजाम मिक्स करून घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी स्पूनच्या साहाय्याने फक्त गुलाबजामांना थोडंसं असं टच केलं की ते वरती येतात. या ठिकाणी जो वरती जो रंग आलेला आहे ना ब्राऊन, सेम आपल्याला तोपर्यंत त्या कंडिशनला गुलाबजाम येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. मी गुलाबजामला अजिबात तळताना असं टच करत नाहीये. मी तेल जे आहे तेलामध्ये चमचा फिरवते, ते आपोआप फिरले जातात. हे बघा, तेलामध्ये जर चमचा फिरवला ना तर गुलाबजामांना टच होत नाही, कारण ते मऊसूत असतात, त्याला टच झालं की लगेच ती फुटण्याची शक्यता असते. या ठिकाणी गुलाबजाम व्यवस्थित तळले की झाऱ्याचा वापर करून असं थोडंसं हलकंसं हलवून जिथे आपल्याला व्हाईट व्हाईट वाटतंय त्या ठिकाणी व्यवस्थित ती बाजू भाजून घ्यायची. या ठिकाणी मी काही गुलाबजाम खूप जास्त गडद रंगामध्येही तळलेले आहे. तुम्हाला जर लाईट सोनेरी कलर आवडत असेल तर तुम्ही त्या रंगामध्ये तळले तरी चालेल, पण जास्त काही काही जास्त ब्राऊन जर झाले ना ते पाकामध्ये शिजल्यानंतर भिजल्यानंतर इतके छान दिसतात.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी एकसारखा रंग येण्यासाठी जे व्हाईट व्हाईट जे दिसतंय ना ते व्यवस्थित असे खाली पसरवून घेत आहे, खाली खालच्या बाजूनी करत आहे. तुम्हीही अशा प्रकारे गुलाबजाम व्यवस्थित एकसारखे तळून घ्यायचे आहे. तळतानाही काळजी घेत जा. तिकडे मी पाक पाक जो बनवून ठेवला आहे तो जर थंड झाला असेल तर तो पुन्हा गरम करायला ठेवायचा. पाक हा थंड नको आहे आपल्याला, तो थोडासा कोमट किंवा गरम असला तर चालेल. जर तुमचा पाक तोपर्यंत थंड झाला असेल तर तुम्ही गरम करायला ठेवू शकता. थंड पाकामध्ये गुलाबजाम अजिबात टाकायचे नाही, त्याने काय होतं पाक पूर्ण आतपर्यंत मुरत नाही. गरम गरम गुलाबजाम गरम गरम पाकामध्ये जर टाकले ना खूप परफेक्ट ही प्रोसेस होते. या ठिकाणी बघू शकता खूप छान असा रंगही आलेला आहे. वाव, पाहुणे जर आले तर खूप झटपट होणारे असे गुलाबजाम आणि अजिबात बिघडणार नाही. त्यामुळे पटकन अशी करण्याची जी प्रोसेस आहे ती या ठिकाणी मी सांगितलेली आहे. मी पाक गरम करायला ठेवलेला होता, पाक माझा गरम झालेला आहे. आता यामध्ये मी ते गुलाबजाम टाकून घेणार आहे. वाव, अशाच प्रकारे आपण बाकीचेही गुलाबजाम बनवून तळून ते पाकामध्ये टाकून घेऊया. आणि जर गुलाबजाम बनवताना पाक जर तुमचा पुन्हा थंड झाला गुलाबजाम तळेपर्यंत तर त्यामध्ये ज्या कढईमध्ये गुलाबजाम आहे ती कढई पुन्हा गरम करायला ठेवली तरी चालेल. फक्त खूप जास्त हाय फ्लेमवर करायची नाहीये. गुलाबजाम तळतानाही गॅसचा फ्लेम एकदम कमी मीडियम गॅसवरती चार ते पाच मिनिट लागले तरी चालेल, पण एकदम कमी गॅसवरती ही प्रोसेस करायची आहे तळण्याची. वा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता फक्त हलकंसं खालून जर चमचा जर टाकला ना इतकं पटकन वरती येतात आणि चमच्याने जास्त टच करतही बसायचं नाही, कारण मग ते तुटण्याची भीती वाटते. वा, या प्रकारे आपण सर्व गुलाबजाम तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता रंग. वाव, मी काही काही खूप जास्तही ब्राऊन केलेले आहेत, मला आवडतात तसे, कारण दिसायला खूप सुंदर दिसतात ते.
वाव, या ठिकाणी आपण असेच प्रकारे सर्व गुलाबजाम तयार करून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला एक दीड तासानंतर गुलाबजाम छान भिजू द्यायचे पाकामध्ये, त्यानंतर तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, पूर्ण आतपर्यंत पाक गेलेला आहे. एकदम असे मऊसूत, तोंडामध्ये जर टाकले ना इतक्यात पटकन विरघळणारे असे गुलाबजाम आणि एकदम परफेक्ट प्रमाणबद्ध अशी रेसिपी आहे. एकदम परफेक्ट रेसिपी आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.